पहा, आपण एक छान प्रयोग सादरीकरण करणार आहोत. आता या प्रयोगासाठी मी काय घेतलंय सांगा? पाणी घेतलंय की नाही पातेल्यात. आणखी काय काय वस्तू घेतल्यात सांगा?
पट्टी, शार्पनर,
आता या पाण्यामध्ये मी काही वस्तू टाकणार आहे. काय टाकले सुरुवातीला?
खोडरब,
खोड रबर टाकले. त्यानंतर
पट्टी, शार्पनर,
कंपास, कर्कटक म्हणता तुम्ही, हो की नाही?
पेन्सिल,
पेन्सिल. हा काय?
पेन.
दिसते?
हो.
आता पहा, हा एक दगड. सांगा मला कोणकोणत्या वस्तू बुडल्या आणि कोणकोणत्या वस्तू तरंगल्या. पेन्सिल आणि पेन, रिकामा पेन हा तरंगलाय आणि बाकीच्या वस्तू खाली बुडाल्या. सांगा मला याचं काय कारण असेल? काही वस्तू बुडाल्या पाण्यामध्ये आणि काही तरंगल्या, याचं कारण काय?
कारण कारण जड वस्तू पाण्यात बुडल्या आणि हलक्या वस्तू
ज्या वस्तू पाण्यात बुडाल्या त्या कशा आहेत?
त्या जड वस्तू
जड आहेत. आणि ज्या वस्तू पाण्यावर तरंगल्या त्या वस्तू कशा आहेत?
हलक्या आहेत.
लक्षात आले? म्हणजे आज आपल्याला बुडणे आणि तरंगणे या प्रयोगामधून लक्षात आले. तुम्ही अशा वेगवेगळ्या दुसऱ्या वस्तू घेऊन सुद्धा हा प्रयोग तुम्ही काय करू शकता? सादर करू शकता. छान.